Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल कारंडे, SV Agro Solution कंपनीच्या माध्यमातून आज आपण अशा एका शेतकऱ्याच्या प्लॉटवर आलो आहोत, ज्यांनी आपल्या कमी क्षेत्रातून खूप चांगल्या पद्धतीनं ते पालेभाज्याचं उत्पन्न घेऊन उत्पादन घेत असतात. असेच आबासाहेब माने, राहणार इस्लामपूर, यांच्या प्लॉटवर आपण आलो आहोत. सर्वप्रथम आपली ओळख आमच्या शेतकरी बांधवांना आपण करून द्यावी अशी मी आपणास विनंती करतो.
नमस्कार, मी आबासू माने, साखळा इस्लामपूर MIDC इथं माझा प्लॉट आहे. माझं क्षेत्र आहे 14 गुंठे. तर मी पहिलं लोकलची ट्रीटमेंट घेत होतो.
हां,
आता माझी ट्रीटमेंट चालू आहे एसो अग्रो Solution यांची ट्रीटमेंट चालू आहे.
SV Agro solution.
तर आता हे मी यांची ट्रीटमेंट घेतल्यापासून याच्या अगोदर
किटोन फुलोऱ्याचा स्प्रे घेण्याच्या अगोदर आपलं उत्पन्न रोजचा तोडा किती होता आहे 14 गुंठे क्षेत्रातून?
एक 50 ते 60 किलो उत्पादन निघत होतं माझं डेली.
हा, डेली
हां, आता ते किटोन फ्लोवर घेतल्यापासून सेटिंग वाढलेलं आहे, माल बी माझा वाढलेला आहे.
फुलांचा स्प्रे घेतल्यामुळे माल बघू शकता.
हां, माल बघू शकता.
आणि आता आपण रोजचा किती तोडा घेता?
हां, सेटिंग बघा. आता दररोज माझे 120 ते 130 किलो डेली माल निघतोय.
म्हणजे डायरेक्ट डबल, म्हणजे पहिला घेण्याच्या अगोदर 50 ते 60 किलोचा रोजचा डेली माल ह्या 14 गुंठे क्षेत्रातून निघत होता.
हां हां
परंतु किटोन फ्लोरचा स्प्रे घेतल्यानंतर आज ते दिवसाला 100 ते 120 किलोपर्यंत माल या ठिकाणी तोडत आहे.
हां,
म्हणजे एक चांगला बदल या ठिकाणी त्यांच्या उत्पादनामध्ये झाला. त्याचबरोबर SVचं आपण दुसरं कोणतं प्रोडक्ट वापरलं?
एसोचं किटोन वापरलंय.
हा, किटोन फ्लोर नंतर खालनं आपण शुगर बनची आळवणी केली.
हां, शुगर बँकच्या आळवणी केली.
त्या आळवणी केल्यामुळे आपल्याला कशा पद्धतीचा रिझल्ट आला?
रिझल्ट काळोखी आलेला आहे, सेटिंग वाढलेलं आहे, फुलाची संख्या फळाची संख्या वाढलेली आहे.
हा, सेटिंग खूप चांगलं, शाकीय वाढ सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने झाली.
हां, हे फळ बी आणि शायनिंग बी वाढलेलं आहे.
हा, हे शायनिंग आपण बघू शकता, अत्यंत चांगल्या दर्जाचं.
हे बघा, कलर शायनिंग सगळं वाढलेलं आहे आणि वजन बी वाढलेलं आहे.
हा हा,
हे बघा, हे सेटिंग बी वाढलेलं आहे आणि कलरमध्ये बी चांगला फरक पडलेला आहे, काळोखी आलेला आहे झाडाला.
आता या ठिकाणी आपण हा माल स्वतः बाजारपेठेमध्ये बसून विकता, मग तिथली आपली प्रतिक्रिया कशी आहे?
हो, बाजार तर ते काय आहे, हे वांगं चवीला चांगलं लागतंय, चवीला चांगलं लागतं आणि याला मागणी जास्त आहे वांग्याला.
हा हा, म्हणजे मागणी पण चांगली आहे आणि आपल्याला चांगल्यापेक्षा चांगला रेट पण या वांग्याला मिळत असेल 100%.
हो हो, रेट मिळतो चांगला,
म्हणजे SV agro तंत्रज्ञानाचा वापर केल्यामुळे उत्पादनात सुद्धा चांगली वाढ झाली आणि उत्पादनात वाढ होण्याबरोबर दर्जेदार पद्धतीचा माल या ठिकाणी उत्पादित झालेला आहे.
चांगली वाढ झाली,
आणि यांनी या 14 गुंठे क्षेत्रामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन ते वांगी या पिकातून घेतात आणि पालेभाज्या उत्पादनामध्ये त्यांचा हातखंडा आहे. गेले कित्येक वर्ष पालेभाज्या उत्पादन घेतात, परंतु SV agro तंत्रज्ञानामुळे निश्चित त्यांच्या उत्पादनात आणि त्यांच्या एकूण ह्याच्यात सगळी वाढ झालेली आहे.
वाढ झाली, वाढ झाली,
त्याचबरोबर ही जी टेक्नॉलॉजी आहे याबद्दल आपण समाधानी आहात का?
समाधान आहे आणि चांगलं उत्पादन बी माझं वाढलेलं आहे आणि फळांची संख्या फुलांची संख्या वाढलेली आहे.
हा,
तसंच काळोखी चांगल्या प्रकारे आलेले आहे प्लॉटला.
हा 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 आता जे शेतकरी बांधव आपणास ऐकत आहेत या युट्यूबच्या माध्यमातून, त्यांना आपण काय संदेश देऊ शकता?
काय आपलं SV Agro Solution या कंपनीचं मला माझ्या तर मते, मी एक शेतकरी आहे आणि बसून मी विकत आहे तो माल.
हा, बसून ऐकता. हा,
हा, त्याच्यामुळे चांगली मला मागणी आहे.
आता रेट आपल्याला काय मिळतो या वांग्याचा?
हे मी देशी वांग्याच्या दरात हे वांगे विकत आहे.
हा हा
देशी वांग आता 20ला पावशेर, 30ला अर्धा, 60 रुपये किलो मी जवळपास हात एकरीने विकतोय.
हा हा 100%, 100.
हां, आणि चवीला हे चांगलं आहे वांग.
बरोबर बरोबर.
हां, आणि होलसेल माझं चालू आहे का नाही, ते आता 250 ते 300 रुपये 10 किलोने चालू आहे.
हा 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 म्हणजे कमी क्षेत्र जरी असलं तरी जे राज्यभरातले शेतकरी आपल्याला ऐकत आहेत, ज्यांचं क्षेत्र शेतीचं कमी आहे, परंतु कमी क्षेत्रावर सुद्धा आपण अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरलं, SV agro तंत्रज्ञान वापरलं तर खूप चांगल्या पद्धतीचं उत्पादन घेऊ शकतो आणि दर्जेदार माल पिकवू शकतो.
हा, उत्पादन जास्त निघते.
हे एक उदाहरण आज आपण इस्लामपूर या ठिकाणी पाहिलं, त्यांचा प्लॉट सुद्धा आपण बघू शकतो. त्याचबरोबर आपला कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना शेअर करा, जेणेकरून आपल्याला ते संपर्क साधून आपलं मार्गदर्शन घेतील. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपल्या शेतकऱ्यांना.
9112871042, आबासो तुकाराम माने.
या नंबरवर फोन करून आपण त्यांच्याबरोबर संवाद साधू शकता आणि आपणही दर्जेदार पद्धतीचं वांगी उत्पन्न या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घेऊ शकता. या प्लॉटला आपल्याला मार्गदर्शन कोणाला मिळालं? योगेश, हा सांगा.
योगेश
लाड आमचे जे प्रतिनिधी आहेत ते SV agro technology यांचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यामुळे आपण हे उत्पादनाचं एक नवीन उच्चांक गाठू शकलो.
लाड. हां हां हां, हो हो,
100% आपलं उत्पन्न आणि सुद्धा चांगल्या पद्धतीने वाढेल आणि या जे क्षेत्राला एक नवीन आणि अत्याधुनिक पद्धतीने आपण शेती करतच असता आणि ही टेक्नॉलॉजी सुद्धा आपल्या सोबत आहे, त्यामुळं खूप चांगल्या पद्धतीचं उत्पन्न आपल्या येणाऱ्या काळामध्ये वाढेल. त्याचबरोबर सर्वच जे वांगी उत्पादक शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा आपल्या क्षेत्रामध्ये SV agro तंत्रज्ञानाचा वापर नक्की करावा असं मी आपणास आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.